बादब्बा मुलाहिजा होशियार, मा बदौलत हकीमे मुसीबत, शाही कबाब, नवाबे बिर्याणी, मलिकाए तंदुरी, गुर्दाए सल्तनत, राजाधिराज शहनशाह गुंडोजी महाराज धसमुसळे आ रहे हैं, निगाहे रूबरू.
चला हो महाराज. हा
काय झालं
हा हार दासीच्या गळ्यात नाही घालायचा, गणपतीच्या.
मग? मग हे केव्हा सांगणार उद्या? चुकून आम्ही गळ्यामध्ये हात घातला असता म्हणजे हे झंगाट. काय तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगावी लागते. छान आहे हा?
होय ना.
मूर्ती मूर्ती.
हो.
जय गणपती बाप्पा. काय असा? हा, खरंच की काय घामासारखं उभं राहिलाय. अरे ना देवासमोर जरा वाका.
हो.
आता वाकता का लाथ घालू कमरात?
नको नको.
वाका, अजून वाका.
हो हो.
कशी टरकली. जय गणपती बाप्पा. हे येड्या बालकावर लक्ष ठेव रे बाबा.
महाराज टिळा.
देवाचं काम आहे सगळं कसं स्वच्छ पाहिजे, स्वच्छ. काय जावडपान लावलंय?
टिळा पुसतो.
पुसता मग लावला कशाला?
हो, रिवाज म्हणून. चार चौघात हे बरं दिसत नाही.
हा, चार चौकात टिया लावायला बरं दिसत नाही, चार चौकामध्ये हे घेतलेलं बरं दिसतं.
नाही.
तुमच्या मायला मी तुमच्यासारखे डांबीस लोक आहेत म्हणून धर्मात सगळं वाटोळत चाललंय. खरं म्हणजे सगळ्यांनी करम धर्म धर्म कर्म धर्म कर्म धर्म कर्म संबंध सर्व धर्म समभाव. काय बोललो आम्ही?
सर्व धर्म समभाव.
हा शब्द जरा ध्यानात ठेवा, अवघड आहे.
हो हो.
पुन्हा बोला बघू.
सर्व धर्म समभाव.
हा जर टिकवायचा असेल तर प्रत्येकाने कपाळ लावलाच पाहिजे. म्हणजे कोणत्या धर्माचा असेल ना, तुम्ही हुकूम काढा की उद्यापासून जो कोण कपाळ लावणार नाही त्याचा शाबास.
कपाळ मोक्ष.
<laughs> चुप. हाताचं नाही, हाताचं नाही, दरबार आहे हो, घर नाही दरबार आहे. काय?
दरबार.
हा चला.
चला.
त्याला बघीन बघीन म्हणतोय मगाचपासून. अरे वा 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 वा, हिऱ्याचं वाटतं. आमचं तरीच आहे, आमच्यापेक्षा भारी काम दिसतंय. तुम्हाला तनखा किती मिळतो?
6,000 आठवड्याला.
म्हणजे महिन्याचं शाही चौक 32,000 एकट्याला, आणि ह्या भाड खाऊ ना
हो, त्यांना सुद्धा तेवढाच मिळतो.
तेवढंच.
हो.
अहो अरे मग राजा होण्यापेक्षा मंत्री झालं बरं. अरे ही काय धुवायची रीत झाली काय? पर फाटच होत आहे. अशाने सगळा देश भिकायला लागल. हात करा तोंडात ना.
हो.
आजपासून तनखा बंद, रोजंदारी चालू.
रोजंदारी.
हो प्रधानजी, तुम्हाला मंत्री म्हणून राहायचं का नाही?
हो.
मग 15 रुपये रोज आणि आम्ही देऊ ते जेवण. कबूल आहे?
हो.
कबूल आहे का रे?
हो.
हा काय नंदीबाईसारखी मान हलावत्यात. अरे टाळ्या वाजवा, टाळ्या बंद. चुप. फक्त दोन कामं तुम्हाला चांगली येतात, एक टाळ्या वाजवायचं आणि हात वर करायचं. म्हणजे मायला मी तुम्हाला लांबडच करतो आता. चला,
चला.
एक एक अडचणी निर्माण केल्या कुठून तरी.
ओ ओ
हे कशाला ठेवलं? हे कशाला ठेवलं?
नाही नाही.
कशाला ठेवलंय? नव्या वस्तू दरबारामध्ये
हा महाराज, नाही, आपण थकला असाल तर दरबार बरखास्त करतो.
बरखास्त.
हो.
मग ह्या बाकड्यावर का बसायचं?
हे बाकडे नाही, राजसिंहासन आहे.
सिंहासन आहे पण आतमध्ये लाकडाचं बाकडं आहे का नाही?
हो.
मग ह्याच्यावर का बसायचं
आपली इच्छा असेल तेव्हा.
असं म्हणा. कारण सिंहासनावर बसतो तो राजा आणि ह्याच्यावर बसतो आसनावर बसतो तो प्रधान.
हो. आसनावर आणि बाकीचे?
बाकीचे भाड खाऊ. तुम्हाला काय करायचं? कुठं बसणार ते आज आहे उद्या नाही. बसा.
हा हा महाराज, आपण बसल्याशिवाय ते बसणार नाहीत. आपण बसाल ते बसतील, आपण उठाल ते उठतील.
असं आहे काय?
हो. हा.
दरबार आहे हो, घर नाही तुमचं, चेष्टा लावली आहे काय? बसा बसा, आता नाही होईल ते. बसा. हो पहिले आम्ही बसणार नाही का? <laughs> बसा.
काय रे, या पट्ट्याच्या आतली बाय कुठे राहती? बाय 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 माहित नाही? बाय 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 नाही नाही बाय नाही. आईला ह्याला बायची खूण काय सांगावी? बाय कळलं? ह्याला नाकावर बोट ठेवल्यावर येड्याला बी कळते की बाय म्हणून. मग ही जर बाय तर बापेचं काय? बापे, अरे बायची खोली कुठे आहे? मी तुला बाईचा पत्त्या विचारला, लांबी रुंदी नाही, पत्त्या. चल पुढं पुढं जायला. कुठं? इकडं जा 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 तू. चल, कोण गेले?
आई ग,
घोडी कुठे?
वाड्याच्या पाठीमाग चल.
मागा मुतणार नाहीत ना?
आपल्याला घोड्याखाली नाही, घोड्याच्या वर बसायचे.
हा वरच बसलं पाहिजे, नाही तर मागच्या टायमाला फळा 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 फळा. चुप रे.
गप्पा बस म्हणते ना, चला. आई ग, कुठे चाललात? थांबा, मी आले, जाऊ नका.
अरे तुझ्या मला
काय ओरडायला झालं? थांबा ना, थांबा.
चेपला चेपला.
अहो थांबा ना. कशाला गेला होता?